ABP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांच्या तब्येतीत सुधारणा होत असल्याचे दिसत आहे. गेले काही दिवस ते प्रकृती अस्वास्थ्यामुळे रुग्णालयात उपचार घेत आहेत. दरम्यान त्यांचे सुपुत्र वैभव पिचड यांनी अपक्ष उमेदवार म्हणून विधानसभा निवडणुकीसाठी अर्ज दाखल केला होता. आज मतदान होत असताना मधुकरराव पिचड यांचा वैभव पिचड यांना आशीर्वाद देतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये पिचड यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याचे दिसून येत आहे. या क्षणाने भावनिक वातावरण तयार झाले. यावेळी वैभव पिचड यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, मी माझ्या वडिलांसाठी लढतोय आणि जनतेची काळजी करतोय. माझ्या कुटुंबाने नेहमीच लोकसेवा केली आहे आणि हा वारसा पुढे सुरू ठेवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. हा व्हिडिओ सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे आणि मतदारांमध्ये याचा सकारात्मक संदेश जात असल्याचे दिसून येत आहे.
ठेवा डोक्यावर हात. ठेवा.
मामा, तिकडे कॉटची रिक्वायरमेंट आली तुम्हाला.
ठेवा.
हा.
जाऊ का काय? ते लोकांना हे करा, टाटा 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 करा. बरं वाटतंय ना आता? बरं वाटतंय? असं करा. लोक विचारत होती साहेब कधी येते. उद्याला ती ट्यूब बदलणार की उद्या. हां.
मस्त, एकदम मस्त प्रगती आहे आज.
हां, आज खूप चांगलं आहे.
सुंदर, खूप चांगलं. मी सकाळी आलो तर झोपले होते ते.
हां.
मस्त, बढिया बढिया. अरे. आपल्याला जायचं ना लवकर घरी आता, राजूरला जायचं.
हां. हां.
मस्त, एकदम छान. झाल्यामुळे खूप फरक पडला.